तर कल्याण डोंबिवलीमध्ये मुसळधार पाऊस झालाय. छत्रपती शिवाजी चौक परिसरातील रस्त्यावर गुडघाभर पाणी भरलं होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या ठिकाणी झाली होती. केडीएमसीनं नालेसफाईचा जो दावा केला होता त्याची पुरती पोलखोल झाली. शिवाजी चौक हा वाहतुकीसाठी, वर्दळीसाठी अत्यंत महत्त्वाचा असा चौक आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तर डोंबिवली कल्याण नंतर आपण बघतोय ठाण्यात देखील जोरदार पाऊस झालेला आहे. ठाण्यातल्या अनेक भागाला पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे. ठाण्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. सर्वसामान्य ठाणेकरांची मात्र धावपळ झाली होती. गेल्या काही दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज अखेर मान्सूनचं पुनरागमन झालेलं आहे. ठाण्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय.